तर बीडच्या मस्साजोगमधील सरपंच हत्या प्रकरण आणि दोन कोटींच्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेल्या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेसह इतर आठ आरोपींवर खंडणी, हाफ मर्डरसह अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. घुलेविरोधात यापूर्वीही अपहरण केल्याची नोंद आहे. यावरनं सर्व गुन्हेगार सराईत असल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाईच्या हालचालीही आता सुरू झाल्या आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कोणावरती किती गुन्हे आहेत. सुदर्शन घुलेवरती एकोणीस गुन्हे दाखल आहेत. वाल्मिक कराडवरती खंडणी आणि हाफ मर्डरचे पंधरा गुन्हे आहेत. कृष्णा आंधळेवरती सहा गुन्हे आहेत. सुधीर सांगळेवरती दोन गुन्हे दाखल आहेत. तर प्रतीक घुलेवरती पाच, जयराम चाटे याच्या विरोधात तीन गुन्हे दाखल आहेत. महेश केदार याच्या विरोधात सहा गुन्हे दाखल आहेत. तर विष्णू चाटे विरोधात दोन गुन्हे दाखल आहेत. तर सध्या हे सगळे आरोपी आहेत जे ताब्यात आहेत आणि या सगळ्यांवरती अनेक गुन्हे दाखल आहेत. मोक्का कधी लावला जातो तेही पाहूयात. अपहरण, खंडणी, हत्या, अंमली पदार्थांची तस्करी यासह गंभीर गुन्ह्यातील आरोपींवर मोक्का लावला जातो. गुन्ह्यामध्ये फक्त एक व्यक्ती असेल तर मोक्का लावता येत नाही. जेव्हा गुन्ह्यामध्ये दोन किंवा त्यापेक्षा अधिक म्हणजेच टोळी असेल तर मोक्का लावला जातो. विशेष अट म्हणजे आरोपींपैकी एकावर मागील दहा वर्षात दोन गुन्ह्यात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झालेलं पाहिजे, हे बंधनकारक आहे. मोक्काचा तपास पोलीस अधीक्षक कार्यालय हद्दीमध्ये पोलीस उपअधीक्षक तपास करतात. मोक्का लावण्यासाठी पोलीस महानिरीक्षक यांची मंजुरी घ्यावी लागते, त्यानंतरच मोक्काची कारवाई केली जाते. मोक्का लागल्यास आरोपींना सहजासहजी अटकपूर्व जामीन मिळत नाही. मोक्क्याच्या कलम तीन एक नुसार आरोपींना किमान पाच वर्ष ते जन्मठेप याचसोबत आरोपींची मालमत्ता जप्त करण्याची तरतूद आहे आणि म्हणूनच सगळ्यांवरती मोक्का लावावा अशी मागणी जोर धरतीये.